नमस्कार मित्रांनो, आली बघा एकदा असं चिंचणी गावात, म्हणजे कर्नाटकात ही गाव आहे आणि इथं ही देवाला आलोय बघा आम्ही आता.
चिंचणी मायक्का देवी. तर चला.
बाईवर आता झालं, हातपाय धुतलं, काकून ताईनं आंघोळ केली. अजून इथं देवाला जायचं, पुन्हा दूध न्यायला जायचं अजून.
चला आता बोन ही इथनंच, केळं हे घेऊन आपलं इथनंच हे करून टाकायचं.
हा.
जाया जाय अजून देव हे सगळं ओके भरपूर आहे. तुम्हाला सांगतो, इकडे गर्दी आज सुद्धा भरपूर गाड्या आहेत ह्या बघा. जिकडं बघल तिकडे गाड्या जायच्या बघा पार्किंगला पण.
ही महिनाचा मायाकाचा आहे.
ज्येष्ठ महिन्यात लय जण येतील बघा. 50 रुपये घेतलं बघा गाडी पार्किंग करायला. अजून ATM आम्हाला हुडकाय जाया, <laughs> पैसेच नाही सुट तर कुठं गावतंय काय माहित. लगा इकडं कुल्फी आणि बिल्फी येते की.
हा, लगेच ध्यान होऊ देऊ नका.
दीदी असती म्हणजे कुल्फी कुल्फी केली असती दीदीनं का नाही काकू?
आणू बघते ही.
अनुला काय कळतंय? अनुला काय कळत नाही.
कळत नाही.
अनुला दिल ते खाते आपली. बघते कुल्फीकडे बघते आहे ना. एकदा दिली का पुन्हा डबल डबल मागणार आहे बघा ते. भरपूर अशा गर्दी बिर्दी सगळे एकदम जाम भरले बघा. केळं केळं पुढं आहे ते तीच की मग पुढंच म्हणलं इकडं. केळं कशी आहेत केळं? लय महाग सांगताय अहो. एक डझन 30 रुपयाला द्या. फोन पे आहे का बरं? महत्वाचं पैसे नाही सुट मग नाही अहो, मग पुढं जातो. पण पैसे नाही तर ATM कुठं आहे इथं? गावात ATM आहे का नाही? बरं घ्या, आल्यावर देतो. एक डझन.
काय ओटी मार काय
हे नारळ कितीला आहे? नारळ 10 रुपये. स्वस्त आहे बघा. ते आहे का? पण घेतलंय आता, नको त्यांच्यात घेऊया.
आता एक घेते ना.
मावशीने दिलं एवढं आता विश्वासान, पुरात आल्यावर द्या म्हणले म्हणले हाय तर म्हणले तर घे मग आता. आयला ताईन पर्स आणली आहे काय?
तुमच्या बायकोचे माझी नाही, उगा पैसे काढायचे म्हणून.
वागवायला तुझ्याकडे दिले काय?
हा, काय वाटी पण सामान बी द्या. कुठे आहे?
घ्या, काय काय लागतंय वटी सामान.
थोडीशी ते नवर यायची.
हिसाबात लावा बरं का सगळं. अ मावशी, हिसाबात लावा. जास्त घेतलं तर बघा मग जातो पुढं.
नवरी पाहिजे का सावरी पाहिजे?
नऊ.
ते 200 पैसे, 200 ते दोन घालतो ना. सगळं किती झालं?
10 रुपयाला नारळ आहे का काकू?
नारळ किती देऊ? दोन? एक देऊ?
त्यांचं काकूच वेगळं द्या ना, आमचं आमचं वेगळं द्या.
दोन द्या. किती?
दोन कसं? चार.
चार द्या. तुम्हाला कापून.
1 2 3
चार.
4
तुम्हाला चार देऊ काय?
5
कशाचं पैसे
6 7
जनावर तेवढं घेणार पैसे दे. चार द्यायचं.
4 गाडीचा पुन्हा अनुजा,
आपण झालो चौघ.
मग तीच की चौघ.
आणू सकट
5 6 6 6 नारळ द्या.
सहा द्यावं लागतं. सहा नारळ.
सहा कशाचं?
गाडीचा एक नारळ.
मग पाचच येते की आम्ही दोघी आणि तुम्ही दोघं चार, गाडीचं एक पाच.
आणि देवाचा एक नको सहा.
घ्या त्यांच्या बरोबर.
आम्ही नाही देवाला
6 द्या 6.
आम्ही आलो होतो.
चार झाला.
पिशवी घेत आहे.
ही धर तुझ्या हातात. ए बॅग धर पण.
जाय जाय 9 9 नारळ द्या हो. अ मावशी 9 नारळ द्या. जुन्या डेऱ्याला नव्या डेऱ्याला लागते की. मॅडम झाल्या बघा पर्स बीर काढून सज्ज.
हातात कुठे वागवू त्याला?
काय तोंड शेळ पडल्यागत केलंय.
कशाला शिळ पाटलं या?
प्रवास होत नाही काय नाही. राम राम. कुठलं गाव?
बोला तो.
मोडले आयला मग सासरवाडी जवळ झालं बघ, तुझ्या माहेरच्या शेजारची माणसं आहे ती. व्हिडिओ बघताय काय? काय खाना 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 लागा न प्यागाळा काय?
मग चालतोय गर्दीतला पाय तर उचलाय नका.
आता चाललोय बघा डेऱ्याकडे. आता बघितलं कधी डेर तुम्ही?
मी बघितलं लग्न झालं झाले आलती.
हा लग्न झालं झालं हिला घेऊन आलतो बघा एकदा. ताई कधी आली नाही, ताईला पहिल्यांदाच आणलंय बघा चिंचणीत.
हा
काय बरं आहे का? बरं आहे बरं आहे बरं आहे. आईला मामा डेअरिंग बघा दिलंच पडत नाही या. बोलतोय खनाकन.
तुम्हाला काय वाटतं डेअरिंग पासून सुरूच आहे का?
<laughs>
हा
आपल्या ओळखीच बी नाही बरं आपलं. हाय का बरं म्हणल्यावर हाय बरं आहे बरं आहे म्हणते.
तेवढं म्हणाय तर लागतंय.
बघा किती गच्च भरलंय बघ तुम्हाला सांगतो. जिकडं बघल तिकडं माणसं दुकानं जायची सगळीकडं. आता निघालोय बघा डेऱ्याकडं. येते धरते काय तिला वाटतं सगळी माणसं आपली जायची ग.
आणू जायला येईल त्याला धरती.
काकू आहे का बघ, काकू चुकू बिकल.
काकू आली का? काकू माग राहील, थांबा जरा सर.
अगं काकू ये म्हणा काकूला लवकर. अय काकू अगं ये लवकर. खाना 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 चाल जरा.
धुक्या बाई काकूच वा.
काकूच कुठं आयला भाज्याला लय भारी वास यायला लागलाय राव पेठाला.
मला येऊन जाऊन हातातच पडलंय.
अगं आधी पोटोबा पाहिजे, पोट व्यवस्थित आहे तर सगळं आहे. लय भारी वास यायला लागला इकडं. चांग चांग चाम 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 चाम.
काय?
अरे बाजारात कुठं शिरलोय आपण, चुकलो.
होय होय, असं नाही. कुठलं गाव? होय, आम्ही आटपाडीकडचा आहे. हा, मोबाईल मध्ये, व्हिडिओ मध्ये. हा, ओळखलं बघा इथं. ओळख लागली, ओळख लागली. चला कना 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 कना, चला चला रे, खाना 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 खाना. चपल्या बिपल्या कोणी आणल्या तर काढा इथंच.
आणलेच नाही ते आम्ही.
आणल्याच नाही ते का? आलोय बघा डेऱ्यापाशी बघा, तुम्हाला दावतो बघा. हे असं मस्तपैकी देवळ आहे बघा. यात्रेत लय गर्दी असते. आज सगळं मोकळं मोकळं मोकळं, सुन्न सुन्न आहे बघा सगळीकडं. आहे आमची दरवर्षी एक साल सुद्धा आहे ना कधी चुकवलं नाही. दर्शन घ्या रे, दर्शन घ्या इथं, दर्शन घ्या तिथं. चालू आहे दर्शन घ्यायचं बघा. असं मस्त पैकी सगळं. अरे का मोल काय म्हणतंय दर्शन, काय म्हणतंय? मोकळं मोकळं आहे आज सगळं हा?